तिरुपती शिंदे यांच्याकडून शेतमाल खरेदी करूनही व्यापारी पैसे देत नसल्यामुळे 14 ऑगस्टपासून उपोषण. नमस्कार, इंद्रधनुष्य टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. तिरुपती मारुती शिंदे, राहणार लाबदी, मंडळ बासर, जिल्हा निर्मल येथील रहिवासी असून यांचे धर्माबाद येथे त्रिशू पाटील लाबदीकर ट्रेडर्स या नावाने धर्माबाद येथे भुसार दुकान आहे. सदरील दुकानांमध्ये शेतकऱ्यांचे माल, हरभरा, सोयाबीन यासारखे पीक खरेदी व विक्री करत असतो. बाजार समिती परिसरात हे येथे दुकान असलेले विनोद उर्फ योगेश श्री गोपाल छापरवाल यांचे संचलित मे माहेश्वरी ट्रेडर्स यांना मी दिनांक 4/3/2025 रोजी गाडी क्रमांक AP 25 TE 0789 याद्वारे 30,210 किलो हरभरा, चना विक्री केलो होतो. सदरील मालाची रक्कम त्यांनी मला अद्यापपर्यंत कळवली नाही. याबाबत Police station Dharmabad, market committee Dharmabad येथील कार्यालयात पत्रसुद्धा दिलं होतो, परंतु मार्केट कमिटीकडून असे पत्र देण्यात आले की सदरील व्यक्ती हा आपल्या बाजार समितीचा विद्यमान वर्षातील कालावधीत अनुज्ञप्तीधारक नाही असे कळवण्यात आले. सदरील व्यक्ती हा आपल्या मार्केट कमिटीच्या परिसरात शेतकऱ्यांचे माल गैरमार्गाने खरेदी करत असतो आणि व्यापाराची दिशाभूल करून फसवणूक करत असतो. करिता आपल्या कार्यालयाच्या वतीने त्यांच्यावर अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची कार्यवाही करण्यात आलेली नाही. सदरील व्यापाऱ्यांवर आपल्या कार्यालयामार्फत कार्यवाही करून मला माझे पैसे मिळवून देण्याची मदत करावी, अन्यथा मी आपल्या कार्यालयासमोर दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजीपासून उपोषणास बसत आहे व होणाऱ्या परिणामास आपले कार्यालय सर्वस्वी जबाबदार राहील, असे निवेदन तिरुपती शिंदे यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती धर्माबाद, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन धर्माबाद यांना दिले आहे. एका तिरुपती शिंदे आणि व्यापारी यांचे संभाषण.
ते दोघं जण आले ते तुम्ही त्यांचं तुम्हाला नंबर दिलो, त्यांनाही सांगलो आपण घेईना ते असं नाही तर डायरेक्ट म्हणून तुमचं सांगितलं मी. एक तर ते पवार म्हणून आहे देवचे.
कोणते?
पवार म्हणून आहेत, त्यांना भाव विचारले होते, मी भाव सांगितलो नाही त्यांना काहीच.
ओके, घेतले तेच आपण.
त्याचं पोराचं नाव विनय की काहीतरी आहे.
विवेक, विवेक.
विवेक कोणाचं राहिले होते. म्हणलो बाबा आम्ही शेतकऱ्याचं कसं आहे, डायरेक्ट घ्यायला जमना म्हणलो. तुमचा नंबर सांगितलं होतं, संध्याकाळी नंबर दिल तो तर आहे म्हणले तुमचा नंबर त्यांनी. संध्याकाळी दिल तो त्याचं एक अजून ते एक सरदारजी आले होते, त्याचं माल हार्वेस्टरचा आहे.
हां.
ते थोडं बघून घ्यायला आलं तेवढंच.
हां हां.
हां, ते माल थोडा हार्वेस्टरचा आहे.
होय, माल हार्वेस्टरचा आहे बघलो.
ते 500 कट्टा आहे. ते माल थोडं माल साईज चांगला आहे, त्याचा कलर नाही ना, माती आहे त्याच्यामध्ये.
ते काय रेटपर्यंत घ्यावं सरदारजीचं?
ते थोडं माल हलका माल साईज आहे, पण आपण आता त्यांनी लईच भाव कुछ भी बोलो ना इसे इसको नाम तो भी रखो म्हणल्या ना. आता काय पहिले 5400 सांगल्या, 5400 सांगल्यावर नंतर तुम्हाला द्यायचं आहे तेव्हा काहीतरी होईल म्हणून सांगल्या, तर त्यानेच मला सांगू लागले, हट हमारा लाभदीकर रोड पे दुकान लगा के 5500 में बोला म्हणून. म्हणलं तर देऊन टाक रे बाबा म्हणलो.
तिथेही दिलं तर मला ते आपण कशाला जास्त बोला म्हणून काय बोलल्या नाही आपल्याला. हां.
ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही तुमच्या हिशोबानं बोलून करून घ्या.
ठीक आहे, ठीक आहे.
त्यांचंही चांगलं आहे, माल चांगला आहे त्यांचं, माती आहे थोडं.
ठीक है, ठीक है, वो चन्नी करके बात करा मैं.
तुमच्या हिशोब हाँ.
चन्नी करके बात करा.
हाँ, तो वो भी देख लो, माल मोटा है और माल जमा हुआ तो बोलो, खटाखट लिखा देंगे.
हम्म हम्म
बाजार का देखो मत, इंतजार मत करो. माल में दो पैसे बच रहे की लिखाने का दिमाग लगाओ. तेजी मंदी है, आज अभी तेज है, कल वापस मंदा आने को टाइम नहीं लगता.
क्या करेंगे इसको? ये